नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पिंगलीचं भव्य दिव्य बिंजोडचं मैदान होणार आहे आणि या मैदानात बिंजोडचा बादशाह मथुरसुद्धा मित्रांनो येणार आहे. आणि मित्रांनो, मथुर मैदानात पण पोचला असेल, कारण सकाळी मथुरची सजावट चालू होती अं, बिंजोडला जाण्यासाठी. त्याच्यामुळे आज आत्तापर्यंत मथुर आपल्याला अं, मैदानात जर कोण गेला असेल तर मथुर मला वाटतं आला असेल. तर मित्रांनो, राहुलदा पाटील यांनी बेचाळीस गोंडांवरती ओपन नाव सोडलं आहे. मित्रांनो, बघूया आज मथुरची शर्यत होते काय. आणि शर्यत जर झाली तर मला वाटतं तीन नंतरच होईल, कारण मुंबईमध्ये सुद्धा आपण जर बघायला गेलो तर मथुरची शर्यत अ, संध्याकाळीच होते, कारण प्रेक्षक उत्सुक असतात आणि मथुरची शर्यत बघण्यासाठी आणि बाकी नंदींची सुद्धा बघण्यासाठी. पण मथुरची शर्यत बघायला अ, मथुरप्रेमी असतील किंवा बैलगाडा प्रेमी असतील त्यांना खूप मजा येते बिनजोडला. त्याच्यामुळे मथुरची शर्यत ज चार ते मला वाटते पाच वाजता होईल. बघूया कोण नाव फिरवतं आहे. आणि जरी कमी गोंडांवरती झाली तरी मला वाटते आज शर्यत होईल मथुरची. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, मथुर आपला डायरेक्ट दिसेल सतरा तारखेला. मागच्या वर्षी ज्या मैदानात हिंदकेसरी सर्जा आणि मथुरने एक नंबर केला होता ते म्हणजे एकसष्ट फाटा जुनं माळशिरस मैदान. या मैदानात मित्रांनो मथुर शंभर टक्के आपला दिसेल. आता पायरा नक्की हवेली सर्जा असेल की दुसरा कोणता नंदी असेल ते आपण बघूया, परंतु मित्रांनो या मैदानात मथुर शंभर टक्के येणार आहे. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि मित्रांनो, मथुरची शर्यत जमली तर तीसुद्धा व्हिडिओमार्फत मी तुम्हाला अपडेट देईल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.